मुंबईतील मराठा आंदोलनाला पुण्यातील मुस्लिम बांधवांचा ठोस पाठिंबा मिळालाय कोंढव्यातून आंदोलकांसाठी भोजन व्यवस्था पुरवण्यासाठी मुस्लिम समाज पुढे सरसावलाय सरकारकडून मूलभूत सुविधा बंद केल्याचा आरोप करत मराठा समाजाचे आंदोलन तीव्र होत आहे या आंदोलनाला पाठिंबा देत पुण्यातील मुस्लिम बांधव आज सकाळी मुंबईकडे रवाना झाले छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा फाउंडेशनच्या माध्यमातून ही मदत करण्यात आली आहे घोषणाबाजीसह आंदोलकांच्या भोजन व्यवस्थेसाठी मुस्लिम समाजाचा हा उपक्रम ऐक्याचे प्रतीक ठरतोय बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने मनोज जरांगी पाटलांचे मराठा आरक्षणासाठी जे पाऊल उचललेलं आहे तो खूप चांगला आहे आणि ज्या पद्धती आज मुंबई शहरात दाखल झालेले आहे आणि व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियाच्या बाबतीत जे आम्हाला कळलं की त्या ठिकाणी सरकार ज्या पद्धतीने त्यांना मदत करायला पाहिजे त्यामुळे मदत करत नाही आहे त्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आदर्श शिकवण ही समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या आज मोहम्मद पैगंबरांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात आम्ही साजरा करत असताना त्यांचा संदेश लोकांपर्यंत शेजार धर्म पाळायला पाहिजे इन्सानियतचा पैगाम माणुसकीचा जो धर्म आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आज ती वेळ आलेली आहे मराठा बांधव या ठिकाणी मुंबईत दाखल आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था कितीतरी लोक करत आहे पुणे शहरातनं कोंडवा आणि कौसरबाग या भागातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राहत आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने आज हे अन्नदानाचा कार्यक्रम या इथून निघून आम्ही मुंबईला पोहोचणार आहे आणि तिथं आमच्या मराठी बांधवांना एक शिजवलेलं चांगलं अन्न आम्ही त्या ठिकाणी पोहोचवणार आहे एक नैतिक जबाबदारी आमची की आज आमचा मराठा बांधव मुंबईत दाखल आहे आणि त्या त्यांच्या हक्कासाठी जे संविधानने त्यांना दिलं पाहिजे होतं ते दिलं नाही आणि त्या न्याय मिळवण्यासाठी ते आहेत त्यांच्या न्यायासाठी आम्ही त्यांच्याबरोबर मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे आणि आपण व्हॉट्सअप फेसबुकद्वारे पाहतोय की मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठे मराठ्यांच्या आंदोलनासाठी जहारंगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे आणि पुण्यात नाही जरंगी पाटलांना मराठा आरक्षणासाठी मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतो